कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
दिलेला आहे.
म्हणजे जयंत पाटील साहेबांचं भाषण मी ऐकलं, त्याच्यामध्ये पहिल्यांदा आम्ही लाडक्या बहिणींचे जे जाहीर केली योजना, त्यामध्ये 2.5 लाख उत्पन्नाची मर्यादा आपण घातलेली होती. त्यामध्ये पिवळं कार्ड आणि केशरी कार्डातून महिलांना आपण वगळलेलं होतं. परंतु आम्ही त्यावेळी म्हणालो होतो, एखादी श्रीमंत घरातली बाई, विशेषतः आता त्या काय अर्ज करणार नाहीत, परंतु अंबानी, अडाणी अशासारख्या कुटुंबाच्या महिलांनी जर अर्ज केला इन्कम टॅक्स, तर त्या किंवा डबल घेणाऱ्या, म्हणजे संजय गांधीमध्ये बी घेत आहेत आणि इकडेही घेत आहेत, त्या आपोआपच फिल्टर लावल्यानंतर ऑनलाईनमध्ये ते बंद होणार आहे. म्हणजे ही योजना सुरू राहणार आहे. योग्य वेळेला 21 रुपये महिन्याला आम्ही करणार आहोत आणि या लाडक्या बहिणीने आम्हाला सत्तेवर बसवलेलं आहे. याच लाडक्या बहिणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा युतीचं शासन आणल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर Dhananjay Munde यांनी कृषी घोटाळा केला अशा संदर्भात, पण सुरेश धसांनी ईडीकडे तक्रार केली आहे.
आज महिला दिनाबद्दल बोलू आपण.
आता या सगळ्या संदर्भात अडचणीत वाढ होते.
ते ठीक आहे, ते मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री बोलावून काय करतील, मार्ग काढतील. आपापच्या युतीमध्ये असं असणं बरोबर नाही, योग्य नाही. परंतु आज महिला दिनाच्या निमित्ताने आपण आपला देश कसा समर्थ होईल त्यावर चर्चा करूया.
साहेब, दुधाचं अनुदान अजूनही दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळालेलं नाही.
नाही, ज्यांचं एकदा राहिलेलं आहे ते टेक्निकल कारणामुळे राहिलेलं आहे. मी परवाच अजितदादा पवारांच्या बोललो, पुण्याची KYC पूर्ण नाही, त्यांनी बँक नंबर चुकीचे दिले होते, ते परत दुरुस्त करून त्याला अनुदान दिलं जाईल.